लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 34व्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तपोवनातील कुंभमेळा मैदानावर जपानुष्ठान, महायज्ञ, अखंड नंदादीप, भागवत पारायण, नामकीर्तन, हस्तलिखित नामजप यांच्यासह रामायणाचार्य पूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या मधुर वाणीनं तुळशीराम कथा आदी विविध पुण्यदायी उपक्रमांना काल रविवारपासून सुरुवात झालेली आहे. जय बाबाजी जय श्रीराम अशा जयघोषानं काल दिमाखात प्रारंभ झालेला असून आज सोमवारी विविध उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्यात सहभागी झालेले पंडित विलास शास्त्री कुलकर्णी यांनी आपली यावेळी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पंडित विलास शास्त्री कुलकर्णी गुरुजी आज या ठिकाणी निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज बाबाजींचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या कृपाआशीर्वादाने श्री बाबाजींच्या 34व्या पुण्यस्मरणाच्या प्रित्यर्थ श्री राम विजयभद्र कार्यसिद्धी महायाग हा 108 कुंडात्मक यज्ञ भक्तांच्या कल्याणासाठी श्री बाबाजींचा संकल्प आहे की आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक, म्हणून मुलावर चांगले संस्कार झाले पाहिजे, व्यसनमुक्त समाज त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. ह्या हेतूने समाजातील सर्व स्तरावरील लोकांच्या इडापिडा बाधा दोष गेले पाहिजे, सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे. ह्या हेतूने समाज उत्थानाच्या हेतूने, त्याचबरोबर महिला सक्षमीकरणाच्या हेतूने या ठिकाणी बाबाजींनी हा 108 कुंडात्मक श्रीराम विजयभद्र याग हा कार्यसिद्धी यज्ञ या ठिकाणी आयोजित केला आहे. ह्या यज्ञामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या ठिकाणी सहभागी होत आहे. 108 कुंडावर या ठिकाणी 216 जोडपे हे निश्चित करण्यात आलेले, 216 जोडपे निश्चित कायमस्वरूपी त्या ठिकाणी 4 दिवसाचा एक सत्र आणि दुसरं 4 दिवसाचं एक सत्र असे 8 दिवसामध्ये 4 सत्राच्या 2 सत्रामध्ये 4 दिवसाच्या पर्वकाळावर 4-4 दिवसाचे असे 2 सत्र या ठिकाणी होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये 216 जोड्या आणि प्रत्येक कुंडावर 7 महिला अशाप्रमाणे या ठिकाणी सगळ्या कुंडावर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने माता भगिनींना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्याचबरोबर जे 216 जोडपे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीरामाच्या प्रित्यर्थ आहुती दिली जाते.
जी गणपतीसाठी आहुती दिली जाते, प्रभू श्रीरामचंद्रासाठी आहुती दिली जाते, महादेवासाठी आहुती दिली जाते, सूर्यासाठी आहुती दिली जाते, देवीसाठी आहुती या ठिकाणी दिली जाते. या सगळ्या आहुती केल्याने ज्यांना काही शापकोप दोष असतील, ज्यांना काही इडापिडा असतील, ज्यांना काही बुडिताची प्रॉपर्टी मिळालेली आहे तो दोष आहे, ज्यांच्याकडून नाग मारला गेला, गाय मारल्या गेली, हत्या आत्महत्या असेल, त्याचबरोबर साधुनिंदा गुरुनिंदा अनेक प्रकारचे पाप झाले असेल, जे चांगलं काम करता त्यांच्यावर निंदा केली असेल, सगळ्या पापाचं निरसन व्हावं म्हणून या ठिकाणी प्रायश्चित्त केलं जातं. प्रायश्चित्त करून त्यांना विधियुक्त मंडप पूजन करून त्यांना मंडपामध्ये प्रवेश त्या ठिकाणी दिला जातो. यज्ञ मंडप पूजन करून मंडपात प्रवेश केल्यानंतर पीठस्थ देवतांचं पूजन केलं जातं. रोज प्रातःपूजन होऊन देवतांचा अभिषेक होऊन आणि प्रधान हवन, मुख्य हवन त्या ठिकाणी केलं जातं. अशा प्रकारे विधियुक्त आहुती देऊन, विधियुक्त होम पूजा करून जगाच्या कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी की दुष्काळ पडला नाही पाहिजे, त्याचबरोबर अतिवृष्टी नाही झाली पाहिजे, भूकंप नाही झाला पाहिजे, त्याचबरोबर अतिरेकी कारवाई नाही झाल्या पाहिजे, युद्ध नाही झालं पाहिजे, जगामध्ये शांती राहिली पाहिजे. विश्वशांतीचे हेतून या ठिकाणी श्री बाबाजींनी हा यज्ञ आयोजित केला आहे. धन्यवाद. जय बाबाजी.
या सोहळ्यात 108 यज्ञकुंडांद्वारे महायज्ञाला देखील प्रारंभ झालेला असून 24 डिसेंबरपर्यंत हा सोहळा चालणार आहे. या सोहळ्याकरता राज्यभरासह परराज्यातील भाविकांची हजारोच्या संख्येनं गर्दी जमा झाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.